नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. जिल्हा परिषद, नगरपालिका सर्व शाळांची नवीन शैक्षणिक सत्रासाठी पहिली घंटा सोमवारी सकाळी वाजली. प्रवेशित विद्यार्थ्यांना आनंददायी वातावरण अनुभवता यावे यासाठी प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक कन्या शाळा तळेगाव ठाकूर येथील विद्यार्थिनीच्या स्वागतासाठी प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक पद्धतीने नवागत विद्यार्थिनीचे पाय धुवून कुमकुम तिलक लावून करण्यात आली. त्यानंतर त्यांना पुष्पगुच्छ, पाठ्यपुस्तके, गणवेश व शूज देण्यात आले. पालकांसह विद्यार्थिनीचा यावेळी शाळेच्या वतीने जंगी सत्कार करण्यात आला. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र. तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
नमस्कार सर, एम बी न्यूज महाराष्ट्र बातमीपत्रामध्ये तुमचे स्वागत आहे. हे आहे तिवसा पंचायत समिती विस्तार अधिकारी आणि आज जिल्हा परिषद शाळेत तळेगाव ठाकूर अ, यांना शाळेला भेट दिली आहे आणि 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 शाळेचा पहिला दिवस आहे आज, तर त्याबद्दल ते त्यांच्यापासून विचारून सर्वात प्रथम सर तुमचा परिचय.
अ, माझं नाव अ, सुनील गवळी आणि मी पंचायत समिती तिवसा अंतर्गत शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून कार्यरत आहे.
आज अ, शाळेचा पहिला दिवस आहे आणि शाळेत अ, मुलींना स्वागत जे केलं पहिल्या वर्गातील आणि पुस्तके वाटण्यात वाटलं, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, शासनाचा अतिशय सुंदर आणि चांगला आणि विद्यार्थ्याची उपस्थिती वाढावी, विद्यार्थ्याची गुणवत्ता वाढावी त्या दृष्टीनं अतिशय चांगला उपक्रम हा राबवला जात आहे. शाळेमध्ये पहिल्या दिवशी जास्तीत जास्त उपस्थिती राहावी, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना पहिल्या दिवशी गणवेश वाटप, अ, पाठ्यपुस्तकाचं वाटप आणि सगळ्या गोष्टीचं या पहिल्या दिवशी दक्षता घेतल्या जाते, जेणेकरून विद्यार्थ्यांना पहिल्या दिवसापासूनच गुणवत्ता वाढण्याच्या दृष्टीने, त्याचप्रमाणे शाळेची आवड होण्याच्या दृष्टीने अतिशय सम समर्पक असा हा उपक्रम आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे याची अंमलबजावणी होत आहे.
आणि एक सर, तर C B S E pattern चालू होणार आहे पहिल्या वर्गापासून, त्याबद्दल काय?
C B S E pattern हा भाग असा आहे की येत्या काळामध्ये जे विद्यार्थी स्पर्धेत टिकावे, विद्यार्थ्याची गुणवत्ता व्हा व्हावी, आपल्या भागातील, आपल्या परिसरातील विद्यार्थी अभ्यासाच्या दृष्टीने, गुणवत्तेच्या दृष्टीने मागे राहू नये, त्या दृष्टीने हा पॅटर्न राबवून विद्यार्थ्यासाठी त्याचा चांगला फायदा होतो आहे.
ही आहे जिल्हा परिषद अ, पूर्व माध्यमिक कन्या शाळा तळेगाव ठाकूर येथील विद्यार्थिनी, सातव्या वर्गातली विद्यार्थिनी. आज तिच्यापासून जाणून घ्या, तुला कसं वाटते आज पहिला दिवस आहे शाळेचा आणि तू पुस्तके वाटण्यात आले, त्याबद्दल काय सांगशील?
आज आमच्या जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक कन्या शाळा तळेगाव ठाकूर येथील इयत्ता पहिल्या विद्यार्थिनींचा अ, प्रवेश उत्सव प्रवेश उत्सव अ, कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी शिक्षक, अ, विद्यार्थी, सर्व विद्यार्थिनी आणि पालक तसेच पालक उप- उपस्थित होते. विद्यार्थिनींना पुष्पगुच्छ देऊन आम्ही त्यांचे स्वागत केले आणि पुस्तक, गणवेश, बूट देऊन वा वाटप केले. अ, जिलेबी देऊन त्यांचे तो गोड अ, तोंड गोड केले. धन्यवाद.